नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आत्ता आपण मायेचा हात सोशल फाउंडेशन या संस्थेच्या प्रांगणात आपण आहोत. या ठिकाणी खरं तर ही जी संस्था आहे, या संस्थेमध्ये आता जवळजवळ 20च्या आसपास मुलं या ठिकाणी आहेत की जे अनाथ आहेत, जे सिंगल पेरेंट असतील, अशा प्रकारची मुलं या ठिकाणी ह्या सोशल फाउंडेशनच्या वतीने सांभाळली जातात. खरं तर हे काम करत असताना लोकांना मायेचा हात तसा मदतीचा हातही लागतो. तसं संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा यांना मदतीचा हात येत असतो. आज ह्याच निमित्तानं शक्ती फाउंडेशन या संस्थेमार्फत या ठिकाणी मुलांना खेळणी देण्यात आलेली आहे. ज्या ह्या शक्ती फाउंडेशनचे पदाधिकारी आहेत, ज्या महिला आहेत, त्या महिला आपल्यासोबत आहेत.
मायाच्या की ह्यांना हे मुलांसाठी हे असं आवड आहे गरज होती. मग ते आम्ही ठरवत होतो की हे काय करता येईल म्हणून, मग ते आमच्याकडनं झालं आणि ते आम्ही मुलांसाठी इथे हे खेळणी ते मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि त्यांना खेळण्यासाठी ते इथं आता झोके आणि हे आम्ही लावलेलं आहे.
खेळणी हां लावलेले.
हो, thank you.
Okay.
मला तर खूपच छान वाटतं आणि लहान मुलांचा आनंद जो आहे त्याच्यामध्ये मी खूप समाधान मानते.
अच्छा,
मी ह्या शक्ती फाउंडेशनमध्ये आता 1.5 वर्ष झाली इकडे काम करते, तर त्याच्यामुळे मी खूप खुश आहे आणि असंच माझ्याकडून समाजसेवा व्हावी हीच परमेश्वराकडे मी प्रार्थना करते.
काम हां, अच्छा. ओके. ह्या ठिकाणी आपल्यासोबत ह्या मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल तुम्ही शक्ती फाउंडेशन मेंबर आहात, काय सांगाल?
मला शक्ती फाउंडेशनच्या पेक्षा सुद्धा मला मायेचा हात याविषयी बोलायला मला आवडेल.
बरं.
कारण मायेचा हात ही संस्था अशी आहे की शून्यातून त्या माणसाने म्हणजे जे आहेत हे कोण हां, त्यांनी खूप छान लिखित सरांनी खूप छान हे केलेलं आहे आणि ही सुरुवात आहे आणि ह्या सुरुवातीला आम्हाला हात लावायला मिळाला हे आमचं भाग्य आहे की कारण सुरुवातीला आम्हाला जिथं गरज आहे तिथे आम्हाला पोचायचं होतं आणि ते आम्हाला जाणवलं की इथं ह्या मुलांसाठी आम्ही काहीतरी करू शकतो आणि त्याचा गायडन्स आम्हाला ह्यांच्याकडून मिळाला, त्या सरांच्याकडून.
हम्म. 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 खरं तर हा बेस आहे. हम्म. हम्म.
त्यामुळे मी ही मदत केली आणि अशीच मुलांना मदत आम्ही कायम करत राहू.
करत राहणार आहोत. ओके. मॅडम, तुम्ही काय सांगाल, कसं पाहताय सगळ्या गोष्टी?
हे जे मायेचा हात ही संस्था आहे ह्याच्याबद्दल आधी माहिती आमच्या एका मैत्रिणीने आम्हाला दिली होती आणि त्यांना बऱ्याच गोष्टी काही काही आवश्यक आहे त्यांना त्यासाठी तिने त्याची आम्हाला यादी पण दिली होती.
बरं. हम्म.
पण आम्हाला लगेच काही इथे येणं शक्य झालं नव्हतं.
हम्म.
पण ज्यावेळेला आम्हाला असं आलं की आपण आता इथे इथपर्यंत पोहोचू शकलोय, त्यावेळेला मग आम्ही त्यांच्याशी सरांशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना विचारलं.
हम्म. हम्म.
त्याप्रमाणे त्यांनी जेव्हा पहिल्यांदा आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आवश्यक त्या मुलांच्या शालेय वस्तू किंवा शाळेसाठी त्यांना हे हवं, त्याच्या बूट वगैरे किंवा दप्तर हवे ते, ही सगळी आम्ही त्यांना दिली.
हम्म. हम्म.
आणि तेव्हा बघितलं की ही मुलं सगळी छोटी छोटी आहेत, त्यांना बाहेर खेळायला असं काही नाही उपलब्ध नाही आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही मागे पण बाकीच्या काही शाळांमध्ये पण आम्ही अशी सुविधा मुलांना दिल्या दिल्या होत्या.
दिलेलं आहे.
त्यामुळे मग आमच्या लक्षात आलं की अशी जर काही सुविधा त्यांना दिल्या तर मुलं छान खेळतील आणि तो जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसेल तेच आमचं समाधान आहे.
हम्म. समाधान आहे.
त्यामुळे म्हणून आम्ही आज त्यांना या वस्तू देऊन आम्ही आमचं समाधान, त्यांच्या आनंदापेक्षा आम्ही आमचं समाधान आज
समाधान
आमचं समाधान.
मिळवलेलं आहे.
मिळालं आहे.
खरं तर मला तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारायचा या ठिकाणी की शक्ती फाउंडेशन, आता मायेचा हात तर आम्हाला माहिती आहे किंवा मावळ तालुक्यामध्ये ऑलमोस्ट सगळ्यांना माहिती आहे मायेचा हात, पण शक्ती फाउंडेशन नक्की काय काम करतं, कुठपर्यंत काम करतं याबद्दल जरा सांगा.
शक्ती फाउंडेशन हे आमचे म्हणजे पूर्ण अशी काही क्लबची मिळून आमची एक अशी संस्था आहे आणि त्या शक्ती फाउंडेशनच्या अंडर आम्ही हे सगळे काम करत असतो. त्याच्यातच आमची SF म्हणजे ह्या ठाणे नॉर्थ ही आमची एक संस्था आहे. आणि आम्ही मग जिथे प्रत्येक आमच्या ज्या संस्था आहेत त्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. म्हणजे आम्ही ठाण्याला आमच्याकडे 3 संस्था आहेत, तशा आमच्या नंतर घाटकोपरला आहे, नवी मुंबईला आहे. अशा प्रकारे आम्ही आमचे 150 पर्यंत, 150 ते 200 मेंबर आमचे एकंदरीत आहेत.
किती मेंबर्स आहेत आपल्या त्याच्यामध्ये?
आणि मग आम्ही त्या प्रत्येक जे, कारण सगळ्यांना एकत्र येऊन गावोगाव फिरणं शक्य नसतं, त्यामुळे जवळच्या सगळ्या जणी महिला आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि मग त्याप्रमाणे आम्ही सगळं कार्य करत असतो जिथे जे समाजासाठी. आणि आमचा मुख्य उद्देश हा असतो की जिथे कोणी पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी जाऊन त्यांना मदत करणं ही आमची ह्यात. त्यामुळे आम्ही बऱ्याच लांब लांबचे प्रवास पण करतो आणि ते पूर्ण करतो. या सगळ्यांची जे म्हणजे आम्हाला जे समाधान मिळवायचे ते तसं आम्ही मिळवतो.
मिळवत असतो. खरं तर समाधान मिळवण्याचा जो मार्ग असतात ते वेगवेगळे असतात. या ठिकाणी शक्ती फाउंडेशन हे जे आहे, शक्ती फाउंडेशननी जे त्यांचं कार्य आहे ते कार्य ठाणे असेल किंवा संपूर्ण तो परिसर असेल किंवा महाराष्ट्रातला इतर जो भाग असेल त्या ठिकाणी हे काम करतात. ते आज मायेचा हात या फाउंडेशन, सोशल फाउंडेशन या संस्थेमध्ये त्यांनी ह्या ठिकाणी खरं तर मदतीचा हात दिलेला आहे आणि ह्या मदतीच्या हाताला खरं तर ही जी छोटी छोटी मुलं आहेत ह्यांच्या चेहऱ्यावरती ते हास्य उमटलेलं आहे. हाच खरं आनंद आणि हा समाधान आज शक्ती फाउंडेशन या ठिकाणी घेऊन जाणार आहे. चैतन्य वाघमारेसोबत मी प्रफुल्ल, सह्याद्री वार्तासाठी आमच्या.